दिलं आणि प्रचंड मताने निवडून दिलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी सुरुवातीला या सर्वांच्या वतीनं आपलं आभार मानतो. तुमच्या सगळ्यांचं मगाशी सूत्रसंचालन करताना त्यांनी माझा उल्लेख किंग मेकर केला. मी काय किंग मेकर वगैरे नाही. या जिल्ह्यातील जनता जी आदरणीय पवार साहेबांवरती आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेबांवर विश्वास ठेवती, ही खरी किंग मेकर आहे. त्यामुळे आज एक खासदार आणि चार आमदार या सर्वांनी जिल्ह्यातून निवडून दिले, जो प्रचंड विश्वास आदरणीय पवार साहेबांवरती आणि विजयदादांवरती आहे, त्यामुळे ह्या गोष्टी घडल्या. आम्ही त्यातले खारीचा वाटा उचलणारी माणसं आहोत. मी आहे, आबा आहे, नारायण आबा आहे, तिकडं सांगोल्याला बा आबासाहेब बाबासाहेब आहेत. आम्ही सगळी खारीचं काम केलेलं आहे. मेन इथं बसलेली जनता आहे आणि ही किंग मेकर आहे. त्यामुळे आता राजाचा आदेश पाळणं आम्हाला जरुरीच आहे. आणि तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की जसं निवडून आलो मी फक्त तीन दिवस घरात वेळ दिलेला आहे. राहिलेले दिवस अधिवेशन आणि पूर्ण वेळ जिथं बोलवल तिथं हजर होतो आणि लोकांच्या कामं मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केलेले आहेत. केंद्र शासनाच्या माध्यमातून आपण मोडनिंबला कार्गो सेंटर उभा करण्याच्या दृष्टिकोनातून पाठपुरावा करतोय. परवा टेंडर झालं, परंतु कोणाचं टेंडर आलं नाही. पुन्हा एकदा त्या अधिकाऱ्यांशी मी बोलणं केलेलं आहे की अजून एकदा टेंडर करा किंवा रेल्वेने स्वतः ते कार्गो सेंटर करावं. कार्गो म्हणजे काय होणार आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असावं म्हणून थोडक्यात मी या ठिकाणी सांगतो. त्या ठिकाणी दोन नवीन प्लॅटफॉर्म होणार आहेत आणि जे आज आपण कंटेनरनी माल देशभर जाताना बघतो तो माल म्हणजे इथून बंदरावरती जायचा असो किंवा देशांतर्गत कुठेही जायचं असो, कलकत्त्याला जायचं असो किंवा वर काश्मीरला किंवा खाली कन्याकुमारीला, कुठेही जायचा विषय जर असेल कंटेनरच्या माध्यमातून तर तो स्वस्तात जातो आणि रेल्वेच्या माध्यमातून गेला तर स्वस्तात जातो. आज जे आपली केळीचं पीक असेल हे जर पाठवायचं असेल कंटेनरच्या माध्यमातून तर रोड ट्रान्सपोर्टला जेवढा खर्च येतो त्याच्यापेक्षा सत्तर टक्के खर्च या माध्यमातून वाचतोय. म्हणून ते कार्गो सेंटर उभं करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय. म्हणजे आपल्या जिल्ह्यातला जो शेतीमाल आहे तो सगळा कंटेनरच्या माध्यमातून मोडणीमधून त्याची हालचाल होईल. आणि नुसतं कृषी उत्पन्न नाही तर सोलापूरला ज्या सिमेंटच्या फॅक्टरी आहेत त्या सिमेंटचं सुद्धा अख्ख्या देशभर ट्रान्सपोर्ट या मोडनिंबच्या कार्गो सेंटरमधून होईल आणि त्यासाठी मी आहे, आबा, आम्ही दोघंही प्रयत्न करतोय. त्याच पद्धतीनं या अधिवेशनामध्ये विशेष करून मी पियुष गोयल साहेबांना भेटलो आणि आपला जिल्हा ऊसाबरोबर आता केळीच्या उत्पादनात सुद्धा मागे राहिलेला नाही. गेल्या वर्षीचा हिशोब काढला, आदरणीय आमदार रणजितदादांनी त्याचा पाठपुरावा केला की आपल्या भागात केळी संशोधन केंद्र झालं पाहिजे आणि हे अभ्यास करत असताना त्यांच्यासमोर आकडेवारी आली की राज्यातून तीस हजार कंटेनर केळी विकली गेली आणि त्यापैकी चौदा हजार कंटेनर एकट्या सोलापूर जिल्ह्यातनं एक्सपोर्ट झाले सगळी. तीस हजार कंटेनरपैकी चौदा हजार आपल्या जिल्ह्याने केली आणि त्यासाठी इथं संशोधन केंद्र झालं पाहिजे आणि त्याच पद्धतीनं केळी उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या विविध योजनांचा लाभ झाला पाहिजे. आपल्या जिल्ह्याचं एवढं उत्पादन करून नाव नव्हतं, जळगावचं होतं, बुलढाण्याचं होतं, वरच्या भागातले सगळे उत्तर महाराष्ट्रातले जिल्हे त्यामध्ये समावेश होते. परवा खूप पियुष गोयल साहेबांना मी त्या संबंधित पत्र दिलेलं आहे की आमच्या जिल्ह्याचा सुद्धा समावेश या योजनेमध्ये व्हावा आणि त्यांनी सुद्धा सकारात्मकरित्या त्या दिवशी शेरा मारून दिलेला आहे की सोलापूर जिल्ह्याचा समावेश व्हावा आणि हा समावेश झाल्यानंतर बँकेचे लोन असतील किंवा इतर ज्या काही योजना केंद्राच्या केळीच्या बाबतीत असतील, मग कोल्ड स्टोरेज असेल, पॅकिंग असेल, या सगळ्या गोष्टीचा लाभ आपल्याला जिल्ह्याला मिळण्याच्या दृष्टिकोनातून फायदा होणार आहे. त्याच पद्धतीने पंढरपूरपासून दररोज रेल्वे लाईन रेल्वे सुरू व्हावी मुंबईसाठी आणि त्याच पद्धतीनं सांगोला असेल, पंढरपूर आहे, माढा आहे, करमाळा आहे, या भागातले अनेक विद्यार्थी किंवा तरुण पिढी ही पुण्यामध्ये नोकरीला आहे. पुण्यात रेल्वे थांबवायला जागा नाही आहे शिल्लक, त्यामुळे आता आपण पुणे पंढरपूरपासून एकतर हडपसर किंवा देहूपर्यंत अशी दररोज रेल्वे चालवावी म्हणून मागणी करण्याचा माझ्या डोक्यात विचार आहे. आता आठ तारखेला आठ नऊ तारखेला मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची बैठक आहे. त्यामुळं आज सकाळीच मी सुप्रियाताईंशी बोललो की सगळे खासदार आणि सगळे आमदार जिथं केंद्र आणि राज्य अशा ज्या योजना आहेत, म्हणजे पन्नास टक्के केंद्राने वाटा उचलायचा आणि पन्नास टक्के राज्याने वाटा उचलायचा आहे, अशा ज्या योजना आहेत त्यासाठी आपण मुख्यमंत्र्यांची वेळ घ्यावी म्हणून मी ताईंना विनंती केलेली आहे. आणि दोन दिवस तिथे आहे तर संबंधित सगळ्याच मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना भेटून आपले प्रश्न कसे मार्गी लावता येतील या दृष्टिकोनातून आमचं काम चालू आहे. आणि भोसेकरांची जर इच्छा असेल, आबा मागाशी बोलले, त्यांनी माझ्यावर जबाबदारी टाकली की बोलण्याची, तुमच्या सगळ्यांची जर इच्छा असेल, आज टेंभुर्णी आणि उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर माळशिरस तालुक्यात म्हाळुंग, माळशिरस आणि नातेपुते हे नगरपंचायती झाल्या. तुमची जर इच्छा असेल, भोसे गावान जर ठरवलं तर आम्ही दोघं पाठपुरावा करू आणि तुमची नगरपंचायत कशी होईल आणि अधिकचा निधी म्हणजे आता सांगायचं झालं तर नातेपुते असेल, म्हाळुंग असेल, माळशिरस असेल, शंभर शंभर कोटीपर्यंतचे निधी विकास कामांसाठी आले. माळशिरसला तर एकशे तीस कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली. म्हणजे जिथं पन्नास लिटर पाणी मिळतं तिथं जवळजवळ आता दीडशे लिटर मानसी पाणी मिळायला लागलेलं आहे प्यायला आणि घरगुती वापरासाठी. तर अशा योजना करता येतील. त्यामुळे तुम्ही गावाने ठरवलं तर नक्कीच आम्ही दोघं पाठपुरावा करू आणि आपली भोसे ग्रामपंचायत नगरपंचायत कशी होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करूया. आणि तुम्ही जसं मला निवडून दिलं, निवडून दिल्यानंतर पहिलं मागणी मी जेव्हा अधिवेशनाला गेलो शपथ घ्यायला त्यावेळेस गडकरी साहेबांना भेटलो आणि आबांनी पण पत्र दिले आणि मी पत्र त्यावेळेस दिलेलं आहे की हा आपला अर्धवटच रस्ता राहिला. आणि गडकरी साहेबांना सांगितलं की अर्धवट सिमेंट झालेला, पुढं तसाच डांबरीकरण आहे, खरी गरज हा रस्ता चार पदरी होणं आहे. आणि इकडून सगळ्या विदर्भातल्या पालख्या येतात. आपल्याला भोशावरून रस्ता जातो तो मराठवाडा आणि विदर्भातल्या ज्या पालख्या येतात त्या जातात. तुम्ही फक्त ज्ञानेश्वर महाराजांची आणि तुकाराम महाराजांच्या पालखीचं फोर लेन झालं, त्याच पद्धतीनं हा सुद्धा रस्ता फोर लेन व्हावा असा आम्ही दोघंही पाठपुरावा करतोय. आणि गडकरी साहेबांनी त्या दृष्टिकोनातून सकारात्मकता दर्शवलेले. आम्हाला दोघांनाही पत्र आलेलं आहे अधिकाऱ्यांचे की या ठिकाणी आम्ही येऊन सर्वे करून तसा अहवाल केंद्र शासनाला देऊ. सांगायचं तात्पर्य एवढं तुम्हाला सगळ्यांना की तुम्ही जो विश्वास आमच्यावरती टाकलेला आहे तो विश्वास पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून सदैव आम्ही तत्पर राहू एवढं तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो. आणि सगळ्यात मोठं अडचण जी भोगलेली आहे गेल्या वर्षी शेतकऱ्यांनी या जिल्ह्यातली ती पाण्याची. त्यामुळे पाण्याच्या बाबतीत आम्ही सगळे आमदार आणि खासदार पूर्णतः जागरूक आहे. आणि आज विखे पाटील साहेब या खात्याचे मंत्री झालेले आहेत आणि त्यांना आपल्यासारखाच अनुभव अहमदनगर म्हणजे अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील आहे. त्यांनी डिटेलमध्ये त्यात अभ्यास केलेला आहे, त्यामुळे त्यांना आम्ही शिकवायची गरज नाही. आम्ही नुसतं तो म्हणलं की त्यांनी ताक असं ओळखलं सकाळी, म्हणजे आम्ही शब्द काढला की ते पुढचं त्या गोष्टीची मांडणी करत होती आणि त्यांनी सकारात्मकता दर्शवलेली आहे. आता ही पहिली पाळी पूर्ण जिल्ह्यात काढायची आणि परत फेब्रुवारी महिन्यात बसायचं असं सुद्धा आश्वासन दिलेलं आहे. आणि हे आश्वासन दिल्यानंतर त्या बैठकीमध्ये पाचच्या पाच पाळ्या आपल्याला कशा मिळतील आणि विशेषतः मे महिन्यात अडचण शेतकऱ्यांना कशी येणार नाही या दृष्टिकोनातून आबांनी प्रश्न उपस्थित केला होता आणि त्याला सकारात्मकता त्या ठिकाणी मंत्री महोदयांनी दिलेली. आणि जसं सांगितलं की बॅरेजेसची आवश्यकता आहे, त्याच पद्धतीने जोपर्यंत बॅरेज होत नाही त्याला निधी मंजूर होत नाही. हायवे जे बावीस बंधारे आहेत आपले भीमेवरचे, त्या बंधाऱ्यांचे सगळे निडल्स खराब झालेले आहेत. ते निडल्स दुरुस्त करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्याला निधी द्यावा या दृष्टिकोनातून मागणी आम्ही सर्वांनी केली आणि त्याच्यासाठी सुद्धा सकारात्मकता मंत्री महोदयांनी दाखवलेली आहे. आणि अजून एक महत्वाचं सांगितलं, कोण बोललंच नाही, मला वाटत होतं भाषणात बोलल, कॅनलची बऱ्याच ठिकाणी झाडं झुडपं वाढलेले आहेत, ज्या काही रस्ते आहेत त्याच्यावर सुद्धा झाडं झुडपं वाढलेले आहेत. मग मंत्री महोदयांनी एकतर शासनाची जेवढी मशिनरी आहे तेवढी कामाला लावा म्हणून सांगितलं आणि त्याच्या पुढे जाऊन सांगितलं कारखान्याने मशिनरी द्यावी, शासन डिझेल देईल आणि सगळे प्रश्न आपण जे काही कॅनल दुरुस्ती करायचे आहेत आणि रस्ते क्लिअर करायचे आहेत त्या दृष्टिकोनातून सुद्धा निधी उपलब्ध करून द्यायचं मंत्री महोदयांनी आज आश्वासन दिलेलं आहे. आता थोड्या दिवसात सगळे अधिकारी कॅनलवरनं फिरतील आणि त्यांनी कडक भाषेने सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत की फील्डवर जावा आणि फील्डवर जाऊन सगळं बघून त्याचा अहवाल सादर करा आणि लागेल तेवढं डिझेल द्यायचं काम शासन करेल असं आज मंत्री महोदयांनी सांगितलेलं आणि नक्कीच त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना झाल्याशिवाय राहणार नाही. आणि काही बोलत नाही, तुम्ही कधीही सांगा, कधीही जबाबदारी टाका, कधी हाक मारा, तुमच्यासाठी आम्ही सर्वजण म्हणजे मी एक खासदार आबा आहेत, तिकडे नारायण आबा आहेत आणि इकडे बाबासाहेब आहेत आणि इकडे राजू खरे आहेत, आम्ही सर्वजण तुमच्यासाठी उपलब्ध आहे. आणि केंद्राच्या माध्यमातून जेवढं काही आपल्या जिल्ह्यामध्ये आणता येते त्या दृष्टिकोनातून आम्ही तत्पर राहू. आणि आपली जी एम I D C आहे मेंढापूरची, त्याचा सुद्धा आम्ही सर्वजण मिळून पाठपुरावा करून आपल्या भागातील युवकांना कसा रोजगार उपलब्ध होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करू याची ग्वाही देतो. आणि जाता जाता एकच सांगतो की मी गेल्या वर्षी गांधीनगर गुजरातला गेलो होतो आणि त्या ठिकाणी एक मोठं कृषी प्रक्रियेवर चालणारा उद्योग पाहिला होता, प्रदर्शन पाहिलं होतं. आणि त्यावेळेसपासून ठरवलं होतं की आपल्या जिल्ह्यातील मुलांना त्या ठिकाणी घेऊन जायचं. म्हणून मी गेल्या महिन्यात परीक्षा घेतली मुलांची, जवळजवळ चौदाशे मुलं मुली त्या परीक्षेला बसले, त्यापैकी निवडक शंभर जणांच्या मुलाखती आणि परीक्षेतून निवडून दिल्लीला आपल्या गांधीनगरला घेऊन त्या ठिकाणी सगळ्या मशिनरी दाखवून आल्या. उदाहरण द्यायचं झालं तर आता आपल्याच आजूबाजूला बाजार आमटीचं पॅकिंग सुरू झालेलं आहे, तर ते आता सगळं मॅन्युअल आहे. ह्याच्या मशिनरी किंवा केळीपासून चिप्स कसे बनवता येतील, केळीपासून ताटवाटे कसे बनवता येतील, केळीच्या खोडापासून, असे विविध कृषी प्रक्रियेशी निगडीत उद्योगधंदे कसे उभा करता येतील आणि अगदी लाखापासून करोडो रुपयापर्यंतच्या मशिनरी तिथं पाहायला मिळते. म्हणून शंभर मुलं आपल्या मतदारसंघातील आणि जिल्ह्यातील घेऊन गेलो, ते बघून आले. आता जानेवारी ह्या महिन्यामध्ये मी केंद्र शासनाचे जे सूक्ष्म लघु उद्योग डिपार्टमेंट आहे, म्हणजे तुम्हाला आठवत असेल मागे नारायण राणे साहेबांकडे ते खातं होतं. आता त्या खात्याचं मुंबईला ऑफिस आहे, तिथले अधिकारी आणि जिल्ह्यातल्या सगळ्या बँका बोलवून हे शंभर मुलं प्लस जी चौदाशे परीक्षेला बसली होती अशा सगळ्यांना त्या ठिकाणी बँका अधिकारी आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे अधिकारी त्यांनी स्कीम समजून सांगायची, मुलांनी स्कीमसाठी अर्ज करायचा आणि अर्ज करून त्यासाठी बँकेकडनं जे काही पाठपुरावा करायला लागतो त्यांच्या मागे उभं राहायचं. मग ते प्रकल्प तयार करण्यापासून त्यांचा माल निघोस्तोपर्यंत त्यांच्या मागे उभं राहायच्या दृष्टिकोनातून काम करायचं ठरवलेलं आहे. नक्कीच मला खात्री आहे की त्या शंभर लोकांपैकी किमान पन्नास साठ जण तरी आपला व्यवसाय उभा करतील आणि मोठ्या प्रमाणावर रोजगार आपल्या जिल्ह्यामध्ये उभा करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतील. बाहेरचा उद्योगपती आणण्यापेक्षा आपल्या भागातली जर पोरं उद्योगपती झाली, मेंढापूरच्या एम I D सीत याच पोरांनी जर व्यवसाय टाकले तर आपल्याच भागातील उद्योजक आणि आपल्याच भागातील लोक कर्मचारी त्या ठिकाणी कामाला लागतील, तरुणांना रोजगार मिळेल. हा हेतू याच्या मागचा आहे. आणि हे ह्या वर्षापुरतं नाही, दरवर्षी मी हे शंभर मुलं घेऊन जायचं ठरवलंय. आणि आबांना सुद्धा मी परवा विनंती केली, मी माझ्या कॉलेज आणि शिवम दूध संघाच्या मार्फत ही माणसं नेली, पुढच्या वर्षी आबांनी शंभरचा हात लावला तर दोनशे जण घेऊन जाऊ शकतोय. असं प्रत्येकाने जर प्रत्येक आमदाराने हात लावला तर निश्चित आपण मोठ्या प्रमाणावर जाऊ शकतो. माणसं देवदर्शनाला जाऊ शकते बाबा आपापल्या पैशाने, तर उद्योग कसा करावा हे कोण सांगू शकत नाही. ते देवदर्शनावर पैसे खर्च करण्यापेक्षा तरुणांच्या पोरांच्या हाताला काम कसं मिळेल आणि त्यांना नवीन नवीन संकल्पना, नवीन नवीन आयडिया कशा मिळतील ह्याच्यावर भर देऊ. म्हणजे देवदर्शनाला ट्रिपा नेण्यापेक्षा ह्या पोरांच्या ट्रिपा उद्योग कसे उभा करता येतील यासाठी नेलं तर नक्कीच चांगले उद्योजक आपल्या भागातनं निर्माण होतील. त्याच्यावर पैसा खर्च करू किती लागेल. आणि मला खात्री आहे की मला सगळे आमदार सहकार्य करतील. मी तर शंभरचा वाटा उचललेला आहे, सगळ्यांनी उचलला तर चारशे पाचशे मुलं आपल्या इथे रोजगार उभा करण्याच्या दृष्टिकोनातून तयारीला लागतील. तसा आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया आणि जे जे काही जबाबदारी तुम्ही सर्वजण टाकचाल ते परिपूर्ण करेल. आणि जसं आबांकडून वैद्यकीय मदतला तुम्ही अर्ज घेता तसं मी खासदार झाल्यापासून खासदाराकडून पंतप्रधानाचं असेल किंवा कुठल्या देवस्थान असतील, सी एम फंड असेल, यातून वैद्यकीय मदत मिळते. त्यासाठी जे खासदाराचं पत्र लागतं, मी आतापर्यंत मोजलेलं नाही किती जणांना पत्र दिलं आणि मी आलेल्या माणसाला भेटलो पण नाही. मी कोऱ्या कागदावर सह्या करून ठेवलेले आहेत आणि खास दवाखान्यासाठी एक पी आहे तिथे समाधान वाघमारे माझ्या ऑफिसला ठेवलेलं आहे. तुम्ही जायचं, मला मत दिलेलं असू नसू विचारायचं नाही म्हणून सांगितलं की याला येईल त्याला देऊन टाकायचं, मत विरोधात टाकलेलं असलं तरी तुझं काम करायचं.
कारण का लोकांनी विश्वासाने दिलेलं आहे निवडून आपल्याला, आणि त्या दृष्टिकोनातून पाच मिनिटं सुद्धा थांबला नाही पाहिजे. त्यांनी कागदपत्र दिली, ती कागदपत्र दिल्यानंतर ती भरायचं सगळी माहिती आणि लगेच त्याला शिफारस देऊन टाकायची. रेल्वेचं आरक्षण असेल, काय असेल, नोकरीची शिफारस असेल, मला भेटायची सुद्धा गरज नाही. तिथं कोऱ्या पॅडवर सह्या करून ठेवले, जायचं हक्काने घ्यायचं आणि यायचं. महत्वाचं काम आहे त्याला भेटावं, की भेटल्याशिवाय होतच नाही. अशा कामाला निश्चित भेटा किंवा मला बोलवा, मी येतो आणि ते काम पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून काम करूया. आणि आबांना एक विनंती करायची की आपली मकर संक्रांत झाली की आपण एक नवीन पद्धत पाडू. आदरणीय विजयबाबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेले चाळीस पन्नास वर्ष माळशिरस तालुक्यात ही पद्धत कायम ठेवलेली आहे. आपण आपल्या भागात सुरू करूया ही पद्धत. तुमच्या विशेषतः मा-, माढा विधानसभेत करूया आणि तिकडे आबांकडे आणि इकडे बाबासाहेबांकडे आणि खरेंकडे पण करूया. मला तिकडे जाता येणार नाही, तुमच्यावर इथे येता येईल खासदार म्हणून. तर आपण पंधरा तारीख झाल्यानंतर तहसीलदारांशी बोलून एक बैठक पंचायत समितीच्या ऑफिसला ग्रामपंचायत वाईज, जिल्हा परिषद गट वाईज एक तास प्रत्येक जिल्हा परिषद गटाला देऊ. प्रत्येक ग्रामपंचायतीचे सगळे सरपंच आणि सगळे बोलूया आणि गावच्या समस्या काय आहेत सांगूया, विचारून घेऊया सगळ्यांना, त्या नोट डाऊन करूया. म्हणजे येणारं आमचं बजेट आहे, केंद्रात कुठलं काय बसतंय आणि तुमचंही बजेट मार्च महिन्यात आहे, म्हणजे तुम्हालाही आगाऊ मागणी संबंधित मंत्र्यांना करता येईल की आमच्या गावामध्ये एवढ्या डीपी पाहिजेत, एवढे रस्ते पाहिजेत, हे एका कागदावर घेऊया आणि इंडिव्हिज्युअली बोलूया. काय होतं ते आमसभा घ्यायची म्हणली की भांडणच चालू होते आणि तुमच्या तालुक्यात तर एवढी वाईट परिस्थिती की चार चार आमदार येतील, कोणाच्या कोणालाच मेळ बसत नाही, जनतेचे प्रश्न राहतात बाजूला आणि तिथं वेगळंच चालू होते. त्यापेक्षा आपण या पद्धतीची बैठक माढ्याला पण घेऊया, पंढरपूरला पण घेऊया, आपल्या मतदारसंघातले जेवढे काही सरपंच लोक आहेत त्यांना बोलवून घेऊया आणि त्यांच्याकडून त्यांच्या समस्या आणि संबंधित विभागाचे सगळेच अधिकारी त्या ठिकाणी बोलूया, म्हणजे सगळ्यांचे प्रश्न मार्गी लागतील आणि इतर वेळ काम करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त उपलब्ध होईल या दृष्टिकोनातून आपण सगळेजण प्रयत्न करूया. आणि निश्चित सांगतो की माझं अधिवेशन आता एकोणतीस तारखेला सुरू होईल जानेवारीला, त्याच्या आधी ह्या सगळ्या बैठका आपण संपवूया. आणि अधिक काय बोलत नाही, आता दहा वाजत आले, आचारसंहितेचं काही बंधन नाही आहे, परंतु तुम्हाला सगळ्यांना भुका लागले आणि मलाही लागलेले, त्यामुळे तुम्ही जे जे काही जबाबदारी टाकसाल ते निश्चितपणे पार पाडू, एवढं बोलतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.